प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग ढोकळा. तर खमंग डाळीचा ढोकळा कसा बनवायचा आपण बघूया. आता इथं मी थोडंसं पाणी घेते. एका बाउलमध्ये मी पाणी घेतले आणि ना इथे 1 चमचा आपण लिंबू सत्व टाकतो. 1 चमचा साखर, 2 चमचा आपण साखर टाकतो. 1 चमचा मीठ आणि थोडासा खायचा कलर ऑप्शन आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर चिमूटभर हळद टाकली तरी चालेल. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स केले, आता याला आपण बाजूला ठेवूया. 1 कप मी बेसन घेतले, बघू शकता इथे 1 कप हे बेसन आहे ना, हे छान चाळून घ्यायचे. आता मी 1 कप बेसन चाळून घेते. हे 1 कप बेसन आहे ना, हे आपण मस्त असं चाळून घ्यायचं. याच्यात गुटुळ्या राहिल्या नाही पाहिजे अजिबात. जर गुटुळ्या राहिल्या तर आपला ढोकळा आहे ना तो व्यवस्थित फुगणार नाही असा छान. म्हणून बेसन पहिल्यांदा छान असं चाळून घ्यायचं. म्हणून आता हे छानपैकी आपण बेसन चाळून घेऊया. इथे आपण पीठ मस्त चाळून घेतले, बघू शकता तुम्ही. आता हे मी मोजून ना 1 कप पीठ घेते. छान चाळून घ्यायचे चाळणीने एकदम असं आपण भरायचं, एकदम गच्च असं नाही भरायचं. हे बघा, आता इथे 1 कप घेतलंय मी बेसन. हे बघा, 2 कप आपण बेसन घेतले. आता बेसन छान मिक्स करून घ्यायचंय. आता याच्यात आपण लिंबू सत्व, साखर आणि मीठ टाकलं ना, ते याच्यात टाकून घ्यायचं. इथे 2 कप मी पाणी घेतले. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
छान असं फेटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम असं मऊसर झालेलं आहे. हे बघा, असं पाहिजे पीठ, याचं बॅटर तयार करायचं ते असं असलं पाहिजे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा मस्त घट्ट दही टाकतोय असं. हे बघा, एक चमचा घेतलं मी घट्ट दही, ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही ताक पण वापरू शकता याच्यामध्ये. आणि जर लिंबू सत्व नसेल तर एक लिंबू मोठा वापरू शकता. एक मोठा लिंबू घेऊन तो पिळून टाकायचा याच्यात. आता हे छान आपण मिक्स करतोय मस्त. हे बघू शकता तुम्ही, मस्त आपण दही टाकले ना, त्याच्यानंतर छान असं फेटून घेतले. दहीच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे अजिबात याच्यामध्ये. असं एकसारखं सगळं गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकते, ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. आता इथे पाणी मी गरम करायला ठेवले अगोदरच. अगोदरच पाणी 10 मिनटं गरम करायला ठेवायचे. त्याला एक चांगली अशी खळखळून उकळी काढायची. म्हणजे आपण ढोकळा करायला घेतला की लगेचच लावून द्यायचा आहे. आता हे छान मिक्स झाले, बघू शकता तुम्ही. आता इथे मी एक पॅकेट इनो घेतले. आता हा इनो आपण सगळा याच्यात टाकायचा एक पॅकेट. आणि याच्यावर असं थोडंसं पाणी टाकायचं आणि परत आपण याला एकसारख्या बाजूने असं मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून घ्यायचं याला. इनो सगळ्या पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे असं. हे बघा, छान मिक्स करून घेतले आपण. आता आपण ढोकळा लावून घेऊ. इथे मी ढोकळा बनवण्यासाठी असा हा एक ट्रे घेतला आहे. त्याला सगळ्या बाजूने असं तेल लावून घ्यायचं असं. आणि लगेचच ढोकळा याच्यामध्ये टाकून घ्यायचं.
आता असं थोडासा दाबून घ्यायचा, आपटून घ्यायचा असा. इथे पाणी बॉईल करायला ठेवले मी. आणि झाकून ठेवून याला 15 मिनटं आपण वाफून घेऊया. आता 15 मिनटं झालेत, आपण ढोकळा वाफवायला ठेवला होता. आता आपण बघूया आपला ढोकळा झालाय का. तर बघू शकता इथे की आपला ढोकळा बनून रेडी आहे, मस्त झालेला पण आहे. हे बघा, सुरी एवढी चुपकत नाही, म्हणजे मस्त आपला ढोकळा बनून तयार आहे. आता आपण याला काढून घेऊया. आता सगळ्यात आधी इथे मी साखरेचं पाणी केलेले. मी असं तडक्यामध्ये साखरेचं पाणी टाकणार नाही, मी असं साखरेचं पाणी केलं तेच असं वरून टाकणार आहे. म्हणजे ते साखरेचं पाणी आतपर्यंत जाईल. जर तडक्यामध्ये टाकलं ना का जो खमंग तडका असा जो असतो ना, तर या साखरेच्या पाणीमुळे ना तो असा खमंग तडका या ढोकळ्याला बसत नाही, म्हणून मी असं करते. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही साखरेचं पाणी तडक्यामध्ये टाकू शकता. एक चमचा तेल टाकूया इथे. एक चमचा मी तेल टाकले. गरम छान झाले. आपण याच्यामध्ये 2 चमचे राई टाकूया. गॅस बारीक करायचा आहे. मोहरी चांगली तडतडली. याच्यातच टाकूया कढीपत्ता, मिरची, आणि थोडंसं हिंग. चांगली राई, कढीपत्ता, मिरची चांगली तडतडली, फोडणी मस्त आपली खमंग बसली. या ढोकळ्यावर घालून घेऊया. आणि थोडंसं एक चमचा साखरेचं पाणी पण वरून टाकू, थोडंसं असं, जास्त नाही. थोडीशी कोथिंबीर. आता आपण ना ढोकळा काढून घेऊया.
बघू शकता आपला खमंग ढोकळा बनवून तयार आहे. आता आपण ढोकळा काढून घेतलाय. सजावटीसाठी थोडंसं आपण वरून कोथिंबीर टाकूया. अशा पद्धतीने आपला हा ढोकळा बनवून, खमंग ढोकळा बनवून तयार आहे खाण्यासाठी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत दाखवलाय. फटकन होणारा हा आपला खमंग ढोकळा. तुम्हाला आता मी दाखवते एक पीस घेऊन. तर बघू शकता, हा बघा, हे बघा किती छान बनलेला आहे आणि पंची पण बनलेला आहे एकदम, आणि एकदमच मस्त असा चविष्ट पण आहे हा, चविष्ट पण लागतो खायला आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट पण झालेला आहे हा ढोकळा. एकदम 15 मिनिटातच बनून तयार होतो. असा हा खमंग ढोकळा बनून तयार आहे खाण्यासाठी. खमंग ढोकळ्याची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.